राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. नुकसान भरपाई, pik विमा, PM Kisan, Ladki Bahin, हवामान अंदाज, कर्जमाफी, सरकारी योजना, सरकारी अनुदान अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फेब्रुवारी ते मे 2025च्या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई आली. यामध्ये सोलापूर, सांगली, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 13,500 अनुदान मिळणार. तुमच्या जिल्ह्यातील नुकसान भरपाई कधी मिळणार? तुमच्या जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच खाली कमेंट करा. विमा कंपनी शेतकऱ्यांवर उपकार करीत नाही. नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना वेळेत मिळाली नाही तर या विमा कंपन्यांवर कारवाई करू, तसेच संबंधित विमा कंपनीचे परवाने रद्दबातल करू, अशी तंबी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच pik विमा जमा होणार. कृषी अर्थव्यवस्थेला बळ. शेतकऱ्यांसाठी 25,000 कोटींची कृषी समृद्धी योजना, थेट खात्यावर लाभ. कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार? सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे दिली आहे.
हप्ता 2 दिवसांमध्ये जमा होणार आहे.
1,500 रुपये येणार 100%. लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. जुलै महिन्याचा म्हणजेच 13वा हप्ता खात्यात कधी जमा होणार याकडे राज्यातील महिलांचे लक्ष लागले आहे. त्यात एका वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते जुलै महिन्याचे 1,500 रुपये हे या महिन्याअखेरीस किंवा 5 ऑगस्टपर्यंत जमा होऊ शकतात. त्यात जुलै महिना संपायला आता अवघे 8 दिवसच उरलेत. या 8 दिवसात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. या जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट. एकदम ताजी अपडेट. राज्यात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, मुंबई तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. इथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच ठाणे, पुणे, सातारा जिल्ह्यांत ऑरेंज अलर्ट आहे. तर कोल्हापूर, सांगली, पालघर, नाशिक, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट मिळाला. रक्षाबंधनापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट, मोठी खुशखबर. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना रक्षाबंधनापूर्वी आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांना सध्याच्या 7व्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अधिक महागाई भत्ता मिळू शकतो. ताज्या महागाईच्या आकडेवारीनुसार जुलै 2025मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 ते 4% वाढ होण्याची शक्यता आहे. सध्याचा महागाई भत्ता 55% आहे. याआधी यावर्षी मार्चमध्ये 2 टक्क्यांनी महागाई वाढवण्यात आला होता. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या निर्णयावर सरकारकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. यामुळे बँकांनी शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करायला सुरुवात केली आहे. ही सक्तीची कर्ज वसुली सुरू करण्यासाठी बँकेने शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्यावर होल्ड लावले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे फोनपे, गुगल पे सारखे UPI व्यवहार ठप्प झाले आहेत.
यामुळे शेतकऱ्यांना आता कोणतेही व्यवहार करता येत नाहीत. शेतकऱ्यांनी शेतीसाठी बँकांकडून पीक कर्ज घेतलेले असते. दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याबाबत राज्य सरकारने कोणतीही भूमिका घेण्यात येत नाही. यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. याच दरम्यान बँकांकडून कर्ज वसुलीसाठी तगादा लावण्यास सुरुवात केली आहे. इतकेच नाही तर सक्तीची वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड करण्यात आले आहेत. खरीप पेरण्या आटोपल्या तरी बँकांचे कर्ज वाटप काही संपेना. तुळजापूर तालुक्यात केवळ 48% पीक कर्जाचे शेतकऱ्यांना झाले वाटप. राष्ट्रीयकृत बँकांची अशी आहे स्थिती, बघू शकतात. मोठ्या पावसाची प्रतीक्षा, पिके आली धोक्यात. अक्कलकोट फुलं गळाली, शेंगा सुकताहेत, पेरणी वाया जाण्याची भीती. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. दर वाढले, साठवणूक केली ते आता होणार मालामाल. इतर राज्यातून मागणी वाढली, पुढील काळात आणखी भाववाढ, 100 ते 150 रुपये अधिक मोजावे लागतील. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. परतूर मंठा तालुक्यांना पावसाचा तडाखा, नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी. नदी ओढे दुथडी, नुकसानीची अधिकारी नेते मंडळींकडून पाहणी, पिकांचे पंचनामे करण्याची होतेय मागणी. 5 फुटांच्या मूर्तीचे कृत्रिम तलावातच विसर्जन करा, पर्यावरण विभागाची सूचना. सण उत्सवासंदर्भातील मार्गदर्शक तत्त्वे जारी. 8 दिवसांपासून सर्व्हर डाऊन, सामान्य नागरिकांना धान्य मिळेना. तांत्रिक बिघाड दूर करण्याची अंबडच्या स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची प्रशासनाकडे मागणी. ई-पॉज मशीन सर्व्हर समस्येबाबत शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत. ई-पॉज प्रणालीच्या NIC यंत्रणेला कळवण्यात आले असून लवकरच समस्या सोडवण्यात येतील. कल्याणमध्ये रुग्णाच्या नातलगाने रिसेप्शनिस्टला केली मारहाण, आरोपीला रात्री उशिरा अटक. राजकीय नेत्यांकडून मराठी अमराठी वादाची फोडणी. भाज्यांचे दर घसरले तरीही बाजारपेठ मंदावली, ग्राहकांची खरेदीकडे पाठ. विविध भाज्यांच्या आवकमध्ये वाढ, कोथिंबिरीचा दरही निम्म्यावर, विक्रेत्यांना बसतोय मोठा फटका. सोने, चांदी, बिटकॉईन जोरदार आपटणार, इतिहासातील सर्वात मोठी घसरण येणार, बबल्स फुटायला सुरुवात झाली. गुंतवणूक सल्लागार रॉबर्ट कियोसाकी यांचा खळबळजनक इशारा. जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या, अन्यथा राज्यभरात आंदोलन सुरू करू. वंचित बहुजन आघाडीचा 8 दिवसांचा अल्टिमेटम. 35 किलो कोथिंबिरीला 100 रुपयांचा भाव, 1 एकर 5 गुंठ्यात रोटरच फिरवले. मोठेवाडीतील शेतकऱ्याने भाव नसल्याने घेतला निर्णय. 25,000 रुपये केलेला खर्च निघणेही मुश्किल. फळ नव्हे, ही व्हिटॅमिन कॅप्सूल. ओल्या खजुराचे भाव काय? बीडच्या बाजारात गुजरात, राजस्थानातून रोज 1 टन खजुराची आवक. ओल्या खजुराचा भाव काय? लाल खजूर 100 रुपये किलो तर पिवळी खजूर 80 ते 100 रुपये किलो.
हळदीचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिने प्रतीक्षा करूनही भाव वाढेना, उत्पादकांच्या पदरी निराशा, सरासरी भावात झाली घसरण. हळद खरेदी विक्रीचे व्यवहार बंद, मोंढ्यात विक्रीसाठी आलेला शेतमाल. पावसाचा तडाखा, 7 महसूल मंडळात अतिवृष्टी, जिल्ह्यात सार्वत्रिक हजेरी, काही भागात दिलासा तर काही भागात पिकांचे नुकसान. पूर्वीच्या नुकसानाची मदत मिळण्यापूर्वीच शेतकऱ्यांवर पुन्हा संकट. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. केवायसी केली नाही तर स्वस्त धान्य बंद होणार. सूचनेप्रमाणे केवायसी करण्याचे पुरवठा विभागाचे लाभार्थ्यांना आवाहन. हिंगोली जिल्ह्यातील 40,000 लाभार्थ्यांची केवायसी बाकी. पारद परिसरात युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांवर वणवण भटकण्याची वेळ. खतांचा तुटवडा असल्याने शेतकरी हैराण, कृषी विभागाने खत उपलब्ध करून देण्याची मागणी. सध्या पिकांना खताची नितांत गरज आहे. आला सणवारांचा महिना, तीर्थस्थळे गर्दीने फुलणार. शुक्रवारपासून प्रारंभ, चारही श्रावण सोमवारी दर्शनासाठी राहणार रांग. शिवमूठ वाहण्याची परंपरा. गावात आता सिमेंटचे रस्ते बनणार, शेताला जायची वाट सोपी होणार. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून जिल्ह्यात 60 रस्ते सिमेंटचे होणार, निधी मंजूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. ज्वारीचा पेरा पडला मागे, आता शेतकऱ्यांना हवे पैशांचे पीक. 5 वर्षात सातत्याने होते ज्वारीच्या लागवडीत घट. शेतीमध्ये बदल झाल्याने पीक पद्धती बदलली. दिव्यांगांच्या मानधनात वाढ, देवळ्यामध्ये मिठाईचे वाटप. आता 1500 वरून 2500 रुपये इतके मानधन मिळणार. लग्न तर झाले, विवाहाची नोंदणी कधी करणार? कायदेशीरदृष्ट्या मान्यतेसाठी नोंदणी गरजेची. नोंदणी करण्याकडे होते दुर्लक्ष. राज्य सरकारने घातली बंदी, आता वापरू नका या वस्तू. प्लास्टिक फुलांची आरास बंद, नैसर्गिक फुलांच्या उत्पादकांना मोठा दिलासा. नवे उपराष्ट्रपती निवडताना भाजपला नाही चिंता. 422 सदस्यांचे समर्थन, बहुमताने एकच उमेदवार. राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्यांनाही मतदानाचा हक्क. आरोग्याचे कारण विरोधकांना पटेना, लवकरच होणार निवडणूक. दोनदा मुदत उद्दिष्ट वाढ, पण 3 महिन्यांपासून चुकारे देण्याचा विसर. 43,000 शेतकऱ्यांचे 422 कोटी 33 लाख रुपयांचे चुकारे थकले. ऐन हंगामात शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. पावसाची रात्रभर हजेरी, सुकून चाललेल्या पिकांना जीवदान. उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. मी धाराशिव जिल्ह्यातील कोणत्या मंडळात किती पाऊस बघू शकतात.
परराज्यात हरभऱ्याची मागणी वाढल्याने राज्यात वधारले दर. आवक घटल्याने दरात 500 ते 1000 रुपयांची वाढ, आणखी होणार वाढ. केसांची शायनिंग आता उतरणार. खोबरेल तेलाला 500चा भाव. हवामानात झाला बदल, नारळाच्या उत्पादनावर विपरीत परिणाम. लोणारला ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा, 5 मंडळामध्ये अतिवृष्टी. जिल्ह्यात 12 दिवसानंतर पावसाची जोरदार हजेरी. खरीप हंगामातील पिकांना फटका, मदतीची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या हातात AI तंत्रज्ञान, शेतकरी होणार स्मार्ट. पिकावरील रोगाचे होणार अचूक निदान, AIच्या मदतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन. पावसाअभावी खरीप पिके धोक्यात यावल तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. केळी बागांच्याही नुकसानीची भीती. भुसावळ येथील अपडेट. पीक प्रक्रिया करा आणि कमवा बळीराजाला कृषी समृद्धीचे वरदान. शेतकऱ्यांना थेट लाभ देण्यासाठी योजना. 22 जुलैला शासनादेश जारी. कृषी समृद्धी योजना आहे. 11 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने लावली दमदार हजेरी. हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. जिल्हावासियांनी खबरदारी घेण्याची गरज. हुमण्याळीमुळे पिकांचे नुकसान, पंचनाम्याचे आदेश, भरपाईचा मार्ग मोकळा. जवळ पळसखेड परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, सोयाबीन कपाशीचे नुकसान, शेत शिवार जलमय. अचानक झालेल्या पावसामुळे शेताला तलावाचे स्वरूप. नुकसानग्रस्त भागात पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. खामगाव येथील अपडेट आहे. प्रदीर्घ विश्रांतीनंतर जिल्ह्यात धुवाधार पाऊस. पावसामुळे रिसोड, मंगरुळपीरसह इतर ठिकाणी पिकांना फटका, नुकसानाचे पंचनामे करून मदतीची मागणी. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.